फर्स्ट मराठा युनिटमधील जंगी पलटणचे फौजी सुभेदार दत्तात्रय गणपतराव कदम यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन. फर्स्ट मराठा युनिटमधील जंगी पलटणचे फौजी सुभेदार दत्तात्रय गणपतराव कदम यांच्या आजारांवर मागील काही दिवसांपासून मिलिटरी हॉस्पिटल पुणे इथं उपचार सुरू होते. पण जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला म्हटल्याप्रमाणे शेवटी दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी मिलिटरी हॉस्पिटल पुणे इथं शेवटचा श्वास घेतला. आपल्या फौजेच्या कारकिर्दीत त्यांनी देशसेवेसाठी खडतर जीवन प्रवास केला. त्यांच्या फौजमधील कामाबद्दल त्यांना सुभेदार या पदावर बढती देण्यात आलेली होती. फौजी सुभेदार दत्तात्रय कदम यांनी त्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या आजाराकडे कमी पण आपुलकीची माणसं, एकनिष्ठ देशसेवा करण्यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केले. फौजी सुभेदार दत्तात्रय कदम यांच्यावर एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या राहत्या गावी कोपरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर इथं जिल्ह्याच्या पोलीस दलातर्फे शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या फर्स्ट मराठा युनिटमधील जंगी पलटणचे सुभेदार भगवान जगदाळे साहेब, सुभेदार बालाजी कदम साहेब, हवालदार अंगद क्षीरसागर साहेब, हवालदार दिगंबर केंद्रे साहेब, फौजी विनोद पाटील, किनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक, जिल्हा पोलीस अधिकारी, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक, जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. जिल्ह्यातील बहुसंख्येनं जमलेल्या जनसमुदायानं शहीद सुभेदार दत्तात्रय कदम अमर रहेच्या घोषणा देत शेवटचा निरोप दिला. फौजी सुभेदार दत्तात्रय कदम यांचा आई वडील, बहीण भाऊ, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. D S P news live Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
आपला बालक, आपला युवक, आपला आवडता या ठिकाणाहून आपल्यातून निघून गेलेला आहे आणि आज त्या प्रत्ये खरं तरी आज आपण सर्वजण कदम परिवाराच्या दुःखामध्ये आपण सर्वजण दुःखद अंतःकरणाने सामील आहात.
रडू नका ते. रडू नका आता. पाठीमागे सरका.
सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली मी समर्पित करतो आणि प्रशासनाला विनंती करतोय की.
जागा बनव थोडी. जागा बनवते एक उचल वर ते बी ठेव वर.
पेश कर, फायर, खाली कर.
चौकट बाजू शस चौकट अंतिम को सलाम देंगे. सलामी शस.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.